आरक्षणाच्या मुद्द्यावरून भुजबळ आणि जरांगेंमध्ये शाब्दिक चकमक सुरूच. ओबीसीमधून मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळणार नाहीच, भुजबळांचा एल्गार. तर येत्या दोन महिन्यात सगळा मराठा समाज ओबीसीमध्ये असेल, जरांगेंचं प्रत्युत्तर. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं महाराष्ट्रात येण्यासाठी विलंब होणार. मार्च किंवा एप्रिलमध्ये कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होणार. मे महिन्याच्या अखेरपर्यंत शिवरायांची वाघनखं महाराष्ट्रात येणार. महाराष्ट्राच्या सहकारी संस्थांवर गुजरातचा डोळा, राज ठाकरेंचा आरोप. सरकारचा लाचार आणि मिंधे असा उल्लेख, तर अजितदादांचं राज ठाकरेंना प्रत्युत्तर. अयोध्येतील राम मंदिर उभारणीसाठी शिंदेंच्या शिवसेनेकडून अकरा कोटींची देणगी, तर बावीस जानेवारीला ठाकरे नाशिकच्या काळाराम मंदिरात गोदा आरती करणार. मलंगगड मुक्तिवाद पेटण्याची चिन्ह. मलंगगड ट्रस्टींनी माहीम दर्गा ट्रस्टींना लिहिलं पत्र, तर मुख्यमंत्री शिंदेंकडून मलंगगड मुक्तीची घोषणा. चौदा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या भारत जोडो न्याय यात्रेचा टीझर लॉन्च. तीन हजार सहाशे किलोमीटरच्या प्रवासात राहुल गांधी आर्थिक सामाजिक विषयावर जनतेशी साधणार संवाद. राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पावसाचं धुमशान. जालना नगर जिल्ह्यामध्ये हातातोंडाशी आलेला घास हिरावला, बळीराजा हवालदिल. भारताची सूर्य मोहीम अंतिम टप्प्यात. आदित्य एल वन लॅंग्वेज पॉइंटला पोहोचलं. सूर्याचा अभ्यास करण्याच्या दिशेनं इस्रोचं यशस्वी पाऊल.